जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा असा 3000 सन्मान निधी आपण डायरेक्ट DBT केलेला आहे.
आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी.
तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील.
लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या पैशाविषयी आता प्रतीक्षा संपली. मुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री ज्या आदिती तटकरे यांनी देखील माहिती दिलेली आहे. तारीख जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं, तसेच आदितीताई तटकरे यांनी देखील सांगितलेलं आहे. तर डिटेल आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कोणती ती तारीख आहे, मुख्यमंत्री काय म्हणाले, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणाले ते आपण जाणून घेऊ. कोणती तारीख आहे, आता प्रतीक्षा संपलेली आहे, आता डेट तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, डिटेल आपण समजून घेणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचे पहिले 2 हप्ते आले असतील तर तिसरा हप्ता केव्हा येईल, तर त्याचबरोबर तुम्हाला अजूनही हप्ता आले नसेल, एकही पैसे जमा झाले नसतील तर केव्हा पैसे येतील, तर याविषयी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी एका सभेत बोलत असताना डायरेक्ट त्या ठिकाणी एक माहिती दिलेली आहे. अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमकं कधी येईल याविषयी पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची, तुमच्यापैकी बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटत होतं की लाडक्या बहिणींचा हप्ता येणं हा 1 ते 2 दिवसामध्ये अपेक्षित होतं. पूर्वी जे 2 टप्प्याचे हप्ते आले त्यामध्येच एक भरपूर मोठी एक त्या ठिकाणी चर्चा सुरू होती की जवळपास 15 सप्टेंबरला येईल, 16ला येईल, 17ला येईल, पण अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही. पहिली गोष्ट इथे क्लिअर सांगतोय की आत्तापर्यंत कोणालाही त्या ठिकाणी तिसरा हप्ता मिळालेला नाही आहे. मग हा हप्ता नेमका कधी येणार याविषयी देखील बऱ्याचशा त्या ठिकाणी चर्चा सुरू होत आहे, बऱ्याचशा सूत्रांकडून माहिती मिळत आहे. असंही समजलं की 17 ते 19 मध्ये येईल, पण आता मुख्यमंत्र्यांनी त्यावर एक विशेष माहिती दिली, एक विधान देखील केलं. एका सभेमध्ये बोलत असताना त्यांनी विशेष सांगितलेलं आहे आणि ज्यामुळे आता पूर्णतः शंका क्लिअर झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की यामध्ये कारण देखील समोर आलेलं आहे की हे असं का घडत आहे, याची तारीख बदलली, तारीख पुढे गेली, सप्टेंबरमध्ये कोणत्या तारखेला तिसरा टप्पा येईल, अजूनपर्यंत ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना केव्हा पैसे मिळतील, किती मिळतील याविषयी आता कुठल्याही प्रकारची शंका तुमच्या मनात राहणार आहे. एकंदरीतच लाडक्या बहीण योजनेसंदर्भात कुठल्याही प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये राहता कामा नये. म्हणजेच तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे की आता नेमकं कोणत्या कारणामुळे हप्ते पुढे गेले. त्यातच मुख्यमंत्र्यांनी कारणही त्या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एका भाषणामध्ये सांगत असताना डायरेक्ट तारखेविषयी देखील सूचना दिलेली आहे. ती सूचना डायरेक्ट प्ले करून तुम्हाला दाखवणार आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की कोणत्या तारखेला महिलांना त्या ठिकाणी पैसे येतील. पण झालं काय, एक विशेष कारण इतकं महत्त्वाचं आहे की ते कदाचित तुम्हाला माहिती नसेल तर तुमचा पुढचा हप्ता येईल, पण त्यामध्ये अडचण येऊ शकते, बँकेमधून काढायला अडचण येऊ शकते. एक काम तुम्ही तात्काळ करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा पुढचा हप्ता येण्यामध्ये अडचण येऊ शकते. याविषयी देखील माहिती तुम्ही घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हे कारण एकदा जाणून घेऊ आणि लगेच मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, कोणत्या तारखेला तिसरा टप्पा जाहीर झाला आहे, कोणत्या तारखेला तुम्हाला पुढचे 1,500 किंवा बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना 4,500 रुपये, कारण की असंही चर्चा सुरू होत होती की आता हा हप्ता वाढणार आहे, 1,500 रुपयाचे 2,000 रुपये हप्ता होईल, 2,000चे 2,500 होतील, 3,500, 3,000 होतील. तर याविषयी देखील एक माहिती समोर येत आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काय झालं की जो पहिला जो टप्पा होता म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात पहिले जे पैसे आले ते 14 ऑगस्टपासून 17 ऑगस्टपर्यंत आले. वचनपूर्ती सोहळा जो पुण्याला झाला होता तर त्याच्या आधीच पैसे यायला सुरुवात झाली. त्यानंतर दुसरा कार्यक्रम झाला नागपूरमध्ये. नागपूरमध्ये कार्यक्रम 31 ऑगस्टला होता, तर त्याच्या आधी 2-3 दिवसापासून पैसे यायला सुरुवात झाले. पण आता त्यातल्याच महिलांची एक सगळ्यात मोठी शंका अशी आहे की काही महिला असं म्हणतात की आमचा Form अप्रूव्ह झाला, त्याचबरोबर सगळं बँक लिंक आहे, आधार लिंकिंग आहे, तरी आमचे पैसे का आले नाही? तर त्यांचं कारण देखील इथे क्लिअर करत आहोत. आणि ज्यांना आतापर्यंत पैसे आले त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे, त्यांनाही कदाचित हप्ता वाढून मिळू शकतो. याविषयी काय माहिती आहे ते सांगूयात. पण काय आलं, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे 14 ते 17 ऑगस्टला जे पहिले पैसे आले जून आणि जुलैचे 3000 रुपये, तर त्यामध्ये एक तारीख ठरवण्यात आली होती, अंतिम तारीख 31 जुलै. म्हणजे ज्या महिलांचा Form 31 जुलै आधी अप्रूव्ह झाला होता, 31 जुलै आधी त्यांचं जे काय आहे आधारला बँक लिंकिंग झालं होतं, त्याच महिलांचे पैसे 14 ते 17 ऑगस्टमध्ये आले. मग त्यानंतर काय होतं, त्यावेळेस 31 जुलै ही लास्ट तारीख देण्यात आली होती, पण ही तारीख पूर्ण Form भरण्याची वाढवण्यात आली. ती तारीख वाढवण्यात आली जवळपास पुढच्या 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. मग काही महिलांनी Form भरायला सुरुवात केली 1 ऑगस्टपासून. मग काहींनी 1ला भरले, 2ला, 5ला, 10ला त्या ठिकाणी भरले. मग त्यातही काही महिलांचं असं म्हणणं आहे की मग आम्हाला 31 ऑगस्टपर्यंत दुसऱ्या टप्प्यात का होईना का पैसे नाही आले, तर त्यासाठी देखील एक अंतिम तारीख जाहीर करण्यात आली होती. ती तारीख म्हणजे 24 ऑगस्ट. होय, 24 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचं अर्ज अप्रूव्ह झाला, अर्ज भरून झाला, अप्रुव्हलचा मेसेज आला, आधारला बँक लिंकिंग झालं, अशा सर्व बाबी A to Z प्रमाणात पूर्ण झाल्या असतील 24 ऑगस्टपूर्वी त्या महिलांना जवळपास 29, 30, 31 ऑगस्टला पैसे आले. मग साधारणपणे हा डाऊट इथे क्लिअर होणं महत्त्वाचं होतं. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय आलं की 14 तारखेला धाराशिव इथे कार्यक्रम झाला, 14 सप्टेंबरला. 14 सप्टेंबरला जो कार्यक्रम झाला त्यामध्ये भरपूर महिलांना असं वाटत होतं की आज पैसे येतील आणि भरपूर त्या ठिकाणी आशेचं वातावरण होतं, पण त्या दिवशी काही पैसे आले नाही. मग आता पैसे केव्हा येतील तर याविषयी मुख्यमंत्र्यांनी क्लिअर कट त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी डायरेक्ट तुम्हाला प्ले करून दाखवणार आहे. मुख्यमंत्री स्वतः त्यांनी एक माहिती, विशेष माहिती दिलेली आहे. पण तत्पूर्वी तिसरा हप्ता येण्याआधी तुम्हाला हे काम करणं अतिशय गरजेचं आहे, अन्यथा बाकीच्या महिलांना पैसे येतील आणि तुम्हाला येणार नाही. म्हणजे काय होईल, कदाचित मागचे दोन्ही पैसे आले असतील, दोन्ही हप्त्यांच्या मध्ये 3000 आले असतील, पण पुढचे पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते. कारण की सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम याच्यामध्ये असा झाला की बऱ्याचशा महिलांचे बँक खाते हे डिॲक्टिवेट होते, बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स नव्हता, बँक खात्यावर कुठलं तरी कर्ज होतं, कुठले तरी हप्ते पेंडिंग होते. यामुळे झालं काय, भरपूर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला प्रश्न विचारण्यात आले, भरपूर शंका विचारण्यात आल्या. त्यामध्ये महिलांचा मुख्य प्रश्न असाच होता की आमचे पैसे आले, 3000 रुपये जमा झाले, लगेच 1100 रुपये कट करून घेतले, फक्त 1900 राहिले, तर एका महिलेचे फक्त 200 रुपयेच त्या ठिकाणी शिल्लक राहिले होते. तर हे होऊ नये म्हणून जे काय आपलं महाराष्ट्र सरकार आहे तर त्यांनी बँकांना आदेश दिलेले आहेत की तात्काळ कोणत्याही महिलेचे जे पैसे जमा केलेले, जे कट केलेले आहेत तर ते कृपया कट करू नये.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे आल्यानंतर पूर्वी कोणत्या कर्जामुळे किंवा कुठल्याही कारणास्तव जर पैसे त्यांच्याकडे बाकी येणं बाकी असेल तर लाडक्या बहीण योजनेच्या खात्यातून ते पैसे कट करू नये असं तातडीनं सांगण्यात आलेलं आहे केंद्र. त्यामुळे आता पैसे तुमचे कट होणार नाही, पण मग कोणत्या तारखेला पैसे येणार तर याविषयी देखील एक चर्चा महाराष्ट्रभर सुरू होती, पण आता त्यावर पूर्ण पडदा पडलेला आहे. कारण की मुख्यमंत्री साहेबांनीच यावर क्लिअर वक्तव्य केलेलं आहे का योजनेचा हे करत असताना त्यांनी शिवसैनिक जे आहेत तर त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की स्वतः घरोघरी जाऊन त्या ठिकाणी योजनेची माहिती द्या. तर तेच सांगत असताना मुख्यमंत्री हेही म्हणाले की मी ज्यावेळेस एका कुटुंबात त्या ठिकाणी गेलो होतो तर त्यावेळेस मुख्यमंत्री नाही तर माझा भाऊ आलाय असं महिलेने त्यांचं त्या ठिकाणी त्यांना संबोधन दिलं. तर मुख्यमंत्री म्हणाले की माझा मुख्यमंत्रीपेक्षा माझा भाऊ म्हणून त्या ठिकाणी ओळख होत आहे, तर हे सगळ्यात महत्त्वाची त्यांच्यासाठी बाब आहे. तर हे सांगत असताना पुढे त्यांनी या सभेमध्ये असंही सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की 30 सप्टेंबरपर्यंत जे आहे म्हणजे या महिन्याच्या एंडपर्यंत अर्ज भरण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. तर जे अर्ज भरले जातील तर त्यांची पडताळणीही सुरू आहे. तर 30 सप्टेंबरपर्यंत नक्कीच पुढच्या हप्त्याचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत, तर असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यांना अजूनही मिळाले नाही त्यांचे देखील पैसे एकखट्टी त्या ठिकाणी मिळणार आहेत. अर्ज व्यवस्थित करून घ्या, अप्रूव्ह नसेल तर अप्रूव्ह करून घ्या, काय त्रुटी आहे ते करून घ्या. ज्यांनी अर्ज भरला नाही त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे अर्ज त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आता ही महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी होती. आता मुख्यमंत्री साहेब डायरेक्ट व्हिडिओमध्ये काय म्हणालेले आहेत तर तात्काळ तुम्ही लगेच पाहून घ्या, त्याशिवाय तुमचाही विश्वास बसणार नाही. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून क्लिअर कट माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो एकदम पुराव्यानिशी, तर त्यामुळेच नक्कीच ही क्लिप पहा, चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. आता ही क्लिप पहा, मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले आणि त्यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे ही देखील कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आम्ही नक्कीच त्यावर हे
त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील.
आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते.